मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मुंबईत होणाऱ्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी धुळे जिल्ह्यातून लाखो मराठा बांधव 29 ऑगस्टला मुंबईत धडकणार आहे, असा निर्णय मराठा सेवा संघाच्या कार्यालयात झालेल्या नियोजन बैठकीत घेण्यात आला आहे. जो घरात बसला तो मराठा कसला, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, जय जिजाऊ जय शिवराय आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या. यावेळी समाज बांधवांनी प्रवासादरम्यान आपल्या सोयीनुसार सामान पॅक करण्याचं आवाहन देखील करण्यात आलं आहे. मराठा समाजाला ओबीसीमधूनच सरसकट आरक्षण मिळावं या मागणीकरिता 29 ऑगस्ट रोजी मुंबईतल्या आझाद मैदानात मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा समाजाचं विराट असं आंदोलन होणार आहे. या आंदोलनासाठी मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रभरातल्या मराठा समाजाला 29 ऑगस्टला मुंबईत येण्याचं आवाहन केलं आहे. त्यांच्या या आव्हानाला प्रतिसाद देत धुळ्यात मराठा समाजाची नियोजन बैठक आयोजित करण्यात आली होती. या नियोजन बैठकीत 29 ऑगस्टला धुळे जिल्ह्यातून लाखो मराठा समाज बांधव मुंबईला निघणार आहे, असा निर्धार यावेळी करण्यात आला. याप्रसंगी मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते सुधाकर बेंद्रे, भानुदास बगदे, निंबा मराठे, विनोद जगताप, संदीप पाटोळे, मनोज ढवळे, वामन मोहिते, भूषण बागुल, सुरेश बागुल, गणेश पवार, ॲडव्होकेट नितीन पाटील, कैलास वाघारे, सुनील ठाणगे, गोविंद वाघ, अमर फरताडे, नितीन पाटील, सुनील निकम, नितीन शिंदे, सुरेश पवार, संतोष लकडे, बाळासाहेब ठोंबरे, किशोर वाघ, प्रभाकर वाघ, पवन मराठे यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय जिजाऊ. मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी जे आवाहन केलेले आहे, चलो मुंबई, या अनुषंगाने आज मराठा सेवा संघ कार्यालयात सकल मराठा समाजातर्फे मीटिंग आयोजित करण्यात आलेली होती आणि या मीटिंगमध्ये असं ठरवण्यात आलं की फक्त शहरातच नाही तर ग्रामीण भागातील सुद्धा आपल्या मराठा बांधवांना सोबत घ्यायचं आणि धुळे येथून रेल्वेने <clears throat> मोठ्या संख्येने जास्तीत जास्त आपल्या बांधवांना घेऊन मुंबईला आपल्याला पोहोचायचं आहे आणि यासाठी जो प्रचार प्रसिद्धीचा जबाबदारी ती आम्ही घेतलेली आहे आणि निश्चितच धुळ्यातून यावेळेस मोठ्या प्रमाणात मराठा बांधव जातील. आणि मी सर्व मराठा समाज बांधवांना आवाहन करतो की या आंदोलनात कोणीही आपल्याला बोलवण्याची आवश्यकता नाही. जो बसला घरात तो मराठा कसला अशी भूमिका घेऊन प्रत्येक बांधवाने या आंदोलनात सामील व्हायचं आहे, असं सकल मराठा समाज धुळ्याच्या वतीने मी जाहीर आवाहन करतो. धन्यवाद. प्रत्येकाने रेनकोट, गमबूट आणि भोजनाची आणि आपल्या औषध गोळ्यांची व्यवस्था करूनच यायचं आहे. एकदा मुंबईला गेलं तर आरक्षण घेतल्याशिवाय आपल्याला परत यायचे नाही.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.